स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor KR Sonawane, Walur. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर परभणी रस्त्यावरील औंढा टी पॉईंटवर शुक्रवार रोजी रात्री मुसळधार पावसात एका शिफ्ट कारने वाहन वळण न घेता सरळ जाऊन पलटी होत खड्ड्यात पडल्याने झालेल्या अपघातात पाच जण जखमी झाले असून त्यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. अपघातग्रस्तांना परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. ही घटना शुक्रवार 19 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 वाजता घडली. हिंगोलीहून नाशिककडे निघालेल्या वाहनाचा ताफा औंढा मार्गावरून जिंतूरकडे वळत असताना समोर चाललेल्या शिफ्ट कार क्रमांक MH 38 6506च्या चालकाचे वाहन पावसामुळे घसरल्याने त्याचे नियंत्रण सुटले. यामुळे 10 ते 15 फूट खोल रस्त्याच्या कडेला जाऊन उलटले. या अपघातात वाहनातील पाच जण जखमी झाले. त्यापैकी गणेश कोंडीबा गिरी वय 27 वर्षे, राहणार बाडेगाव, हिंगोली, अभिमन्यू ज्ञानबाराव ढोणे वय 45, राहणार सुरतनगर, हिंगोली आणि शंकर भिकाजी जवळकर वय 22 वर्षे, राहणार हिंगोली यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर पारवे यांनी प्रथम उपचार करून तात्काळ दोघांची प्रकृती खालावल्याने परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस उपनिरीक्षक सरनाईक, पोलीस नायक केदारी यांनी नागरिकाच्या मदतीने मदतकार्य करून अपघातग्रस्तांना रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघाताचे मुख्य कारण म्हणजे जिंतूर परभणी रस्त्याचे गेल्या 7 वर्षापासून संथ गतीने सुरू असलेले काम, तसेच औंढा महामार्गावरील अपूर्ण वळणाचा रस्ता, रस्त्यावर कोणतेही दिशादर्शक सावधगिरीचे फलक नसल्यामुळे वाहन चालकासाठी मोठा धोका वाढला आहे. याशिवाय पावसामुळे सिमेंट रस्त्यावर वाहन स्लिप होत असतात. तसेच रस्त्याच्या कडेला संरक्षण व्यवस्था नसल्यातच जमा आहे. मुसळधार पावसात आणि वादळी वाऱ्याच्या पार्श्वभूमीवर हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji Newspaper Agency, bus stand.